पकड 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 पकड, श्रीला पकड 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 पकड, पकड लिया.
अगं, असं केलं ना, थोडंसं लटकत नाही.
हा. हा.
मग तसं केलं ना आणि तुझ्या पाया.
हा हा. पकड पकड, श्रीला पकडा.
एक तासच आहे का?
हो, कोई बात नहीं.
हो.
कडेलोट करते ते, कडेलोट. तिकडे बघ सेजू, सेजू, तक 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 तक, तिथं तिथं जायचंय आता आपल्याला.
बरं का?
हा.
जर कोणी गुन्हा केला ना, त्याला पनिशमेंट म्हणून काय करायचं माहितीये का?
नीचे गिरा देते.
तो तिथं न्यायचे तिथं आणि तिथून इकडं फेकून द्यायचे.
चांगलं आहे सेजू, पाणी पी शकते तल. सेजू, पाणी पी तलच.
पी सकते पानी.
सेजू, तेरा फ्रेंड मंकी, तेरा फ्रेंड.
पी सकते हैं.
पी सकते है. पण वरून बंदर पिते तर खाली तुम्हाला प्यावं लागेल. वरून बंदर पाणी पिते.
चला की रे. अरे, भरलेल्या बॉटल वरतून नवीन घ्यायला आले. अरे ए,
वांढरे.
इकडे इकडे इकडे, तुला काय वर माकडं पाणी पिते.
एनर्जी ड्रिंक, मेरी एनर्जी.
हो. स्टार्टिंग किया तो दिख भी नहीं.
पत्थर बघ, पत्थर कसे.
एक नंबर बाई, कुठे गेलो? फोटोग्राफर घ्या.
बाबा.
कारण रचना पण आता याची फोर्टिफिकेशन असू दे किंवा कुठलंही मंदिर असू दे.
काही तांत्रिक अडचणीमुळे तिकीट थोडा. इधर उधर ही आ गए. आओ.
<laughs> आम्ही तुम्हाला शोधतोय आणि तुम्ही दिसलेच नाहीत आम्हाला.
पहिलं कसं चुन्याने करायचे ना बांधकाम, केमिकल चुना वापरून.
हां, आता करायला लागलेत का?
आता तसंच बांधता येते, सिमेंटमध्ये निघत ना.
अयो हा क्वेश्चन बरोबर आहे. मी मशीन कशी आणली अजून एवढी इथलं?
चलते.
लगाय नाही, आ गए उधर. शेजी
छत्रपती शिवाजी महाराज की
ते चल शेजू,
चढ.
त्याला माती खात बसवतो काय.
काय नाही, मग किती 50 रुपये घेतले विचार.
हे बनवण्यासाठी इथून दगड काढले का?
तसेच थोडी थोडीच गेलेत खाली, त्याच्या हिशोबाने दगड काढीत राहिले ते.
हो, आणि ह्याचं पाणी खाली येतंय सई शेजू.
हो हो मग.
पावसाळ्यात फुल भरत असेल हे. नागतरी पुसा हसले श्री सई. ह्याला हत्ती तलाव म्हणतात, हत्ती तलाव. हाँ,
क्यों कहते हैं?
बड़ा है बहुत.
हाँ, इतना बड़ा
ए श्री
कितना गहरा होगा रे मम्मा ये?
बघितलं, ही बाजारपेठ इथं ना सब्जी वब्जी बेचने के लिए बैठते ते.
सब्जी धान सार रुपये.
सगळं इथं विकण्यासाठी बसायचे ते. आणि तो तिकडं दिसतंय का, तोक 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 ते ते काय राजवाडा आहे, मंदिर आहे.
मंदिर आहे त्याचं नाही का म्हणते कोणतं
आणि इकडं इकडं राजवाडा आहे हो इथं.
हम्म. समाधी तिकडे आहे सारी नाही नाही, तिथं नाही सारी समाधी.
चला जाऊयात. आणि ही समाधी आहे महाराजांची. ही नाही मग ही काय आहे?
हा समाधी तिथे त्या मंदिराच्या तिथे आहे बघ.
तिकडे आहे का?
हा
चला मग.
वरचं क्षेत्र 2 जून 2012ला संभाजी भिडे गुरुजी आणि उदयनराजे भोसले यांच्या हस्ते बसवण्यात आलेलं आहे. समोर दोन्ही सध्या पडलेली इमारती पाहायला मिळतात. पूर्वीची बाजारपेठ आहे. बाजारपेठेची माहिती आपण बाजारपेठेच्या मध्यभागी जाऊन घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. चला सोबत राहायचं.
आम्ही बसलो ह्या दुकानात जेवायला. चला दाखवते. इथं जी बाजारपेठ होती ना, त्याचे हे दुकान आहे आणि एका कोपऱ्यात आमची भरली. ये श्री बघा, श्रीचा पहिल्याच बड्डेला आम्ही मस्त फिरायला आलो. म्हणजे पहिल्याच वर्षी श्रीला पहिला किल्ला दाखवला आम्ही, रायगड किल्ला. आता तिकडं जायचंय आपल्याला, इकडं. चलो, तब तक कुछ खा लेते हैं.
पानी पीना है, पानी ले लो, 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 पानी.
शकता इथं कशा असे डिझाईन वगैरे बनवलेले आहेत. अशाच प्रत्येक अशा दुकानाच्या पुढं असं डिझाईन बनवले आहेत. आणि इथं दिवा ठेवण्यासाठी किंवा मशाल ठेवण्यासाठी तो देवळी केलेली आहे. देवळी, देवळी. हं. श्री आमचा मिट्टी खेळत आहे.
श्री का हवा दो.
खजाना उघडतो का खजाना?
मम्मी, मम्मी, ऐसे कर दो ना, ऐसे.
काय नाही नवरी बाई, चल. हो, इथं CCTV camera आहे सेजल. ते किती मोठी बाजारपेठ होती बघितली का? हे जो आईस्क्रीम खाय की हो, आईस्क्रीम घ्यावं सही शिजूला. आता खाल्लं, येताना घेऊयात. तिकडं जाऊन जाऊन अजून मंदिर पाहूयात. जी बनवलेली बाजारपेठ ही आता आपण बनवली. कुरकुरे पिरकुरे.
बघून घ्या एकदा.
श्रीचा पण, श्रीचा पण.
तर ही पायरी जी पाहत आहात तुम्ही ती आहे ज्यांनी हा किल्ला बांधलेला आहे त्यांच्या नावाची ही पायरी आणि त्याच्यावरती नाव त्यांचं कोरलेलं आहे. हे आहे मेन गेट. आणि इथे पूजा वगैरे करायला यायचे राण्या महाराजांच्या सगळ्या. तर तो आहे तिकडं राजमहाल, तिकडनं इकडं पूजा करण्यासाठी यायच्या आणि इथेच महाराजांची समाधी पण आहे. तर चला आता इथे आसपास असे दुकानं वगैरे लागलेले आहेत, जर काही खायचं असेल तर.
अयो, इथं बसायचं ना हो. चला चालत चालत खाऊयात. कसं हसू आलंय श्रीला. हे माझं बंटू, तुझ्यासाठी आईस्क्रीम आणली माझ्या राजाला. सगळ्यांना आईस्क्रीम घेतली.
माझ्यापेक्षा बरी आहे.
आणि बाजारपेठमध्ये आम्ही खाल्ले चिप्स बिप्स आणि आता चाललं आईस्क्रीम खात. छान आहे का? ते तिकडे गेले का दोघी जणी? ओ इकडे या ना. इथं काय भुया अरे का काय माहित नाही.
कुठं पाणी, सांडपाणी म्हणजे पावसाचं पाणी आलं का?
सांडपाण्यासाठी हे केलेले आहे. हा तेच पाऊस पाणी सांडपाणी काय महालातलं इकडे यायसाठी ते असं सैंशुजला तुम्ही तिकडे लावलं.
ह्याच्यातून येणार जनता आहे सारी तिकडे.
हा तिकडं काय होत?
ते सगळी जनता आहे ना.
हा आपल्या आपण लेट आलो, ते लवकर आलं ना.
हा जो मोठा दरवाजा आहे ना तो मेन महालाचा मोठा दरवाजा आहे. तर आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये आणि आतमध्ये ते राजदरबार वगैरे भरायचा ते आहे आणि सर्व राण्यांचा रूम वगैरे बेड वगैरे सगळं आहे. आतमध्ये आपल्याला जायचं आहे आणि जिथं महाराजांचं त्यांनी शेवटचा श्वास घेतला ती जागा इथं आहे, ती पण तुम्हाला दाखवते.
हा मेन दरवाजा राजवाड्याचा, राजवाड्याचा मेन दरवाजा.
आतमध्ये जायचं आहे आपल्याला, अजून गेट आहे आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर पाहू शकता इथं.
सगळं हे असेल ना रे, झाकून असेल त्याला.
मग काय असलं उघड्या थोडंच असेल.
कसं की स्वराज्याची राजधानी जी आहे, राज्याभिषेक होणार होता.
ओ बघा ना, त्यांनी ते तोंड वगैरे कसं तोडले तो. हा
हा कशी काढतो?
हे बघ, खाली बघ, खाली बघ.
आपल्या राजांचा
सकाळी पहाटे 4ला उठतात.
हे कसलं होतं हो, कसलं जबरदस्त असेल होती वेळेस. हा अरे राम. ओ सोबत इकडं सुद्धा बापरे सईश बाप्पा, जे असल ना ते खरंच बाबा एक नंबरच असेल यावेळेस. कसलं इकडं बघा की प्रत्येक राणीचं वेगळं, प्रत्येकाचं वेगळं आहे ना. हे प्रत्येक मला वाटतं 1 2 3 4 कसले मोठे ते. हा
त्याच्या आतमध्ये सगळं वेगवेगळं होतं. चला.
हा ना, हे काय त्याच्यामध्ये काळे झालंय सईश पप्पा. हे उकळी होती वाटतंय का? अजून काय काय?
आपल्या राजांच्या चितेला अग्नी. शेवटचा पलीकडे तिकडे आहे. पहिले मोठं ते मंदिर पाहताय का? 2 नंबर छोटी इमारत आहे. ते 3 नंबरचं पाहताय ना सफेद कलरचं, हे राजांची समाधी आहे. त्याची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. पण त्यांचं निधन इथे झालं. जन्म आपल्या राजांचा शिवनेरी किल्ला आहे. शिवराय जगले 50 वर्ष, त्यातून ते शेवटचे 10 वर्ष इथे.
चला.
राजाचा इतिहास. पण औरंगजेब आपल्या दरबारामध्ये म्हटलं होतं, तो काय म्हणतोय की उस काफर शिवा ने एक संभा को पैदा किया, अगर वैसा संभा हमारे घर में पैदा होता ना तो हम हिंदुस्तान पे राज करते. इसलिए तो कहते.
आणि हे काय हो, हे अबे हो, जेवढं बघा तेवढं हायच किती मोठे, भयंकर मोठे बापरे.
हो, जाऊन या ना. आपण इथे थांबू सावलीत.
बघा तेवढं मोठंच आहे बापरे.
आता जिजाऊ मासाहेब यांना उतरत्या वयात या रायगडाचं हवामान, क्लायमेट, वातावरण मानवत नव्हतं. आपल्या आऊसाहेब गडाच्या खाली राहायच्या. आऊसाहेबांच्या सेवेसाठी एक राणी खाली राहत होती, पुतळा राणी. तर गडावर राहिलेल्या सहा राण्यांचे हे सहा राणीमहाल बांधलेले पाहायला मिळतात. कुठलाही एक राणीमहाल बघा, सगळे सेम आहेत. हा समोरचा हॉल आहे, पाचचा बेडरूम आहे, उजव्या साईडला हवा येण्यासाठी खिडकी आहे आणि समोर दरवाजा आहे. दरवाजाच्या बाहेर 400 वर्षापूर्वीची अटॅच टॉयलेट बाथरूमची व्यवस्था, म्हणजे राजांच्या काळात सुद्धा गडावर. 10 मे 1818ला इंग्रजांचे दोन अधिकारी होते, कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल. या दोन ब्रिटिशांनी रायगडाच्या दक्षिणेकडे खाली पोटल्याचा डोंगर आहे, त्या डोंगरावर इंग्रजांनी लांब पल्ल्याच्या मोठ्या तोफा चढवल्या. त्या तोफेने रायगडाच्या पूर्वेकडचे दारुगोळ्यांचे कोठार उडवले. त्यानंतर हा किल्ला इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 दिवस रायगड किल्ला जळत होता. म्हणजे 11 दिवसात या गडावर असणारे लाकडी छत वैभव हे पूर्णपणे जळालं. फक्त राहिलेल्या दगडाच्या तटबंदी भिंतीचे वाडे हे किल्ल्यातले आज आपल्याला अंशच वाडे पाहायला मिळतात. तर आता आपण प्रत्येक वाड्याची माहिती, प्रत्येक पॉईंटची माहिती ही प्रत्येक पॉईंटवरती जाऊन घेणार आहोत. त्यावेळेस अटॅच टॉयलेट बाथरूम बघून या जाऊन. हॉल आहे.
हा हॉल, मागे बेडरूम.
सहा राण्यांचे सहा हे होता हॉल आणि हे बेडरूम आणि मागं अटॅच टॉयलेट बाथरूम. एक खिडकी, ते खिडकी शेजल आणि हा आहे दरवाजा.
कैसा इतना बड़ा बेड है. मम्मा, मम्मा, इतना बड़ा बेड होता है.
हा, हे बेडरूम म्हणजे हो.
बड़ा बेडरूम है.
गवतचा नाही रे राणी. राम्याला गादी तर नव्हत्या फॉर शुअर. सांभाळा.
हे टॉयलेट होतं बघ. आणि हे यहाँ से पॉटी करो, नीचे चली जाती थी.
हमको आपसे पहले पता चल गया.
यहाँ से मोबाइल जाएगा.
अभी बोतल लग गई, अभी टॉयलेट में बोतल है.
चलो, इथं सेजू आंघोळ पण करायची. चला, हा एक गेट आहे बाहेर निघण्यासाठी मागून रोपवे मार्गसाठी. तर चला, आता आपण जायचं आहे. चला, पप्पानीच बोलवले आपल्याला जायला.
जिपलाइनिंग मजे आएंगे. मुझे तो डर लग रहा है.
किसको?
मुझे.
मैं हूं ना.
हम किधर जाएंगे बस?
सेजू कशी पळती बघितलं का? सेजूला जिथं नाही तिथं तुरु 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 पळती. हरे रामा. चला, थांब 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 साई, थांब थांब थांब.
मैंने पकड़ मैं
ते पोरगं लय बिना ब्रेकचं चालतंय. साईडने आम्ही रोपवेने जाणार आहोत. चला, श्रीला बघा कसं पकडलंय, कारण त्याला पण चालायचंय. आता त्याला सोडणार आहे खाली.
उसको नीचे उतरना है.
हां,
अभी छोड़ दो.
सजो का कुठे आहेत पप्पा?
पापा.
तर रोपवेने जाण्यासाठी ते तिकीट काउंटर होतं, तर इथं आम्ही तिकीट वगैरे घेतले. आणि कारण आम्हाला नाही का जायचं होतं पायीच, पण श्री पण लहान असल्यामुळे सगळे दमले होते, सई सेजू पण. तर आम्ही तर रोपवे मार्गाचं विचारलं तर त्यावेळेस तिकीट अवेलेबल होती, कारण वरती येण्यासाठी गर्दी राहते, पण खाली जाण्यासाठी दुपारच्या टायमिंगला थोडी कमी गर्दी असते आणि तुम्हाला तिथे लगेच तिकीट मिळू शकतं. तर आम्ही इथं तिकीट घेतलं, स्कॅन वगैरे केलं आणि लगेचच आमचा नंबर लागला. गेलं की 2च मिनटामध्ये आमचा नंबर लागलेला. आणि इथं कॅफे पण आहे, तुम्ही इथं खाऊ वगैरे घेऊ शकता. आता आपल्याला आपण ज्या बुरुजवर उभा आहोत तो आहे हिरकणी बुरुज आणि तिथूनच आपल्याला रोपवे मार्ग पण आहे. तर चला आता आम्ही निघालो जिथं आपलं रोपवे मार्ग आहे तिथं आतमध्ये आमची एंट्री झालेली आहे.
पहिल्यांदा बसणार उडण खटोल्यामध्ये. माहीत नाही मी तर हे सगळं मशीन वगैरे आहे.
आणि काही क्षणामध्ये इथं आता ही पाहू शकता खूप मोठी मशीन आहे आणि ती मशीन त्या रोपवेचीच आहे. तिथून आपल्याला थोडं 5 मिनटं इथं बसलं की लगेच आपल्याला
बसत आहे का?
नो एंट्री लिहिलेलं आहे, तिथं ती येऊन उभा राहणार आहे. तर काही क्षणामध्ये आता ते येत आहे वरती आणि आपल्याला लगेच त्याच्यामध्ये बसून जायचं आहे.
हा
तीन तीन ह्याचा एक एक ही आहे, जाण्यासाठी 3 आणि येण्यासाठी 3. आणि श्री पण इथं मस्त हसते पाहू शकताय.
आला आला आला.
आणि आता इथं हे जे उतरणार आहे त्याच्यामध्येच आम्ही पण बसणार आहोत. आणि वर येताना खूप फास्ट येते, पण खाली जाताना खूप स्लोली, एकदम स्लोमधून जात आहे.
आपण बसायचं. श्रीला उचलाव ये ना.
तर मागच्या ह्याच्यामध्ये तर गर्दी खूप कमी असल्यामुळे आम्ही मागच्या ह्याच्यात पूर्ण आमचीच फॅमिली बसलेली. तर इथं सई सेजू आम्ही पहिल्यांदाच बसलो आहोत.
इतना मैं तो पहली बार जा रही हूँ,
आम्ही याला उडण खटोला म्हणतो आणि या उडण खटोल्यामध्ये पहिल्यांदाच बसलेलो आहोत.
मजा आ गया.
आणि आता हळूहळू ती पण खालीच जाणार, तर सगळेच एक्सायटेड झालेत.
निकल रहे हैं, जाना पड़ेगा.
त्याच्यात सही. हाँ, हिरकणी बुरुज बोलते इसको.
हिरकणी बुरुज से निकल.
कितना टाइम लगेगा?
कुछ नहीं, एरोप्लेन है, एरोप्लेन.
5 मिनट, ओनली 5 मिनट. अपनी गाड़ी तो बहुत दूर है यार, अपनी गाड़ी तो बहुत दूर है.
हाँ, बहुत दूरी. एरोप्लेन में नहीं बैठी आज तक.
मी काय करणार, तुम्ही इथं वेट करायचं हॉटेलमध्ये कुठंतरी, मी जाणार, मग आपली गाडी घेऊन येणार.
Yes, फर्स्ट बार मैं उड़न खटोले में बैठी, मैं आधी कधीच बसले नव्हते.
ऐसी आवाज.
क्यों कर रहा है?
टेबल के ऊपर है.
हळूहळू चाललंय ना. कितना मस्त लग रहा है यार.
ते थोडं थोडं बघ पाणी.
असं नो हिरकणी.
कान को कुछ हुआ क्या अभी?
हाँ, हो रहा है, हो रहा है, थोड़ा सा, कुछ नहीं. वैसे जू इसका कहते हिरकणी कड़ा यहाँ से.
ए सेजल, ह्याच्यावर चढू शकतेस का तू? हाँ.
एक औरत है ना, इससे चढ़ के चली गई.
अपने बच्चों को दूध लेने के लिए नीचे आती थी और ये उधर.
उड़न खटोले से बहुत मजा आ रहा है यार.
अरे, वापस से उधर लेके जाएंगे.
नाही, आता कशाला? आता खाली आलो आपण. बघ किती उंच गेलतो आपण. विचार.
एक किलोमीटर आहे, जायचं सारखं चालत.
जाऊया त्याला काय एवढं आलंय. ओ वाव.
स्पीड क्यों लग रहा है?
ऐसे दिख रहा है, बस दिख रहा है.
वो चढ़ रहे हैं. वो स्पीड से येते.
हा ना, जाताना.
कुठे गेले बघ.
हा बाई.
लेकिन ठीक झालं पण ना, दोन्ही पण एक्सपिरियन्स भेटला.
मग काय, ह्याच्यात आम्ही कधीच बसलेलो नाही. सई, सेजू, कसं वाटतंय उडण खटोले?
तुम्हाला ना पायीच आणायला पाहिजे होतं सेजल.
मी हा, किती माझे बाळ गेलं ना चला तेवढं खतरनाक वाला.
सेजल को पैदल ही लेके आना चाहिए था.
असं वाटत नाही का विमानात चाललो सेजू? कान एकदम सुन्न झालेत ना. क्या कहे. क्या
अरे अरे का कशाला 1.5 किलोमीटर चालत जायचं? मी जाईन एकटा कशाने तरी, गाडी कोणाची तरी लिफ्ट घेऊन हा.
हा.
आणि आपली गाडी घेऊन येईन इथं तो.
Okay okay.
कशाला 1.5 किलोमीटर काय साप आहे.
हो का? बघा हिरकणी गाव आणि हा हिरकणी बुरुज. आपण हिरकणी बुरुज वरून खालून त्याच्या पप्पा खालून बिलकुल किल्ला आहे असं वाटत नाही ना हो?
कसला आहे जबरदस्त राव.
हा, अय, 5 मिनिटात आलो सईज बाप्पा, नाही तर पाय आता अजून दुखले असते परत.
आपण आता लगेच जेवायचं नाही, थोडं लांब जाऊन हा?
तिथे वेट करत बसलेत. अहो, ते पोरांना इकडून आणलंय, शाळेचे पोरं आहेत ना, इथूनच ही करतात ते.
अरे काय काय पाय पाय गेलते ना.
रायगड आणि हा आहे हिरकणी बुरुज आणि हे आहे हिरकणी गाव आणि हे आहे आमची गाडी. आता आम्ही बसून निघालो मुंबई.
तिकडे तिकडे जाऊ. कान सुन्न झाले ना? बरं वाटलं खाली आलं, 5 मिनिटात खाली आलो आपण. बसा मस्त आता इथे. काय खायचं शिजू? सई, बेसन भाकरी खाणार का?
भाकरी नाही.
तर इथं घरगुती जेवण पण भेटतं. तर आम्ही ज्यांच्या घरी जेवायला वगैरे भेटतं त्यांच्या घरी गेलेलो आम्ही, कारण हॉटेलमधलं बाहेर खाण्यापेक्षा इथंच आम्ही त्यांच्या घरी जेवायला गेलेलो.
श्री सेजू सई, डोंगर अजून पण जळतोय बघा.
तर खूप छान जेवण होतं. बेसन आणि भाकरी, चपाती,
अयो,
अय्यो,
बेसन भाकर आणि तांदळाची
जलोगे पूरा डोंगर.
हा वो जल जाता है पूरा का पूरा.
भाकर होती आणि वरण भात. तर इथं आम्ही गाडीवरून आलो तर आम्हाला लक्षातच नव्हतं. तर आम्ही थोडं पुढे गेलो आणि पुन्हा मागं आलो. तर पाचाड हे गाव आहे, त्या गावामध्ये राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे, पायथ्याशी आहे रायगडाच्याच.
जिजामाता समाधी.
तर नक्की इथं एकदा पण भेट द्या, कारण इथं आल्यासरशी आपल्या दोन्ही गोष्टी होऊन जातील. खरंच खूप छान ठिकाण आहे हे.
हो वाव, तलावच भारी बनवलंय, विहीर पण आहे. जिजामाता समाधी इथं आहे पाचाड गावमध्ये.
आम्ही रायगड किल्ला पाहून आलो. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं पुढं आलो, एक पाचाड गाव म्हणून आहे आणि तिथे ना आपली राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे.
ए श्री, श्री, श्री,
खूप छान तिथं पण पाहायला तुम्ही रायगडावरून जाण्याच्या आधी पण जाऊ शकता किंवा नंतर जाऊ शकता.
ए श्री,
तर आम्ही रायगडावरून आल्यानंतर गेलो होतो आणि मस्त तिथं ठिकाण आहे, छान आहे आणि पाण्याचा एक तलाव पण आहे आणि छान पार्क वगैरे बनवले.
ए छोटे श्री, सई आण का त्याला बाळा. चला.
तर.